नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आणि आज आपण पठारी पावटा असतो का नाही त्याचं कालवण बनवायचं आहे. ना मसाला ना कुठली पेस्ट, पण टेस्टी. आमच्या सासूबाई अशा बनवते आणि आमच्या नवरोबाला पण तसंच आवडते, म्हणून करूया चला. तर सगळ्यात आधी पावटा चांगला भाजून घ्यायचा आहे, तेल बिल काही टाकायचं नाही, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि भाजायचा. पावट्याला चांगलं डाग पडेपर्यंत पावटा भाजायचा. नंतर त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आणि दोन चमचे लाल तिखट टाकले. ही चटणी सगळी तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे चांगली भाजून घ्यायची आहे. आता ही चटणी मिक्स करून घेतली आहे की नाही, मग आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. नंतर शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले आणि अशा पद्धतीने करा, बघा घरामध्ये कसला वास सुटतोय चांगला. वासानच माणसाची म्हणणार कशाच कालवण बनवले आज. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळं आता तेलामध्ये एखाद मिनिट फक्त परतवून घ्यायचं आहे. असा मस्त मस्त वास घरामध्ये सुटायला लागलाय की नाही काय बोलू तुम्हाला. आता ह्यामध्ये गरम पाणी करून टाकायचं आहे, जास्त उकळलेलं वगैरे टाकायचं नाही, फक्त कोमट करून टाकायचं आहे पाणी, म्हणजे काय होईल त्याला कट येईल चांगला वर. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी आणून घ्यायचे. अजून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतल्या आणि ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. बघू शकता उकळी आल्या. आता हे पंधरा मिनिटं तर ठेवायचं आहे गॅसवरती शिजवत, मग बघा कसला झणझणीत रस्सा होतोय. तर बघू शकता पंधरा मिनिटांनंतर कालवण आटले आणि त्याला तर्री पण छान आल्या. ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि पावटा शिजलाय का बघूया. तर बघा पावटा पण शिजलेला आणि झणझणीतच लागतोय. ह्याच्यामध्ये कुठला मसाला वापरला नाही, पेस्ट वापरली नाही, तरी पण झणझणीत झालाय. तर तुम्हाला पठारी पावट्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.